डहाणू तालुक्यातील चळणी गावाच्या हद्दीत असलेल्या गेठीपाडा येथील नदीकिनारी वसलेल्या प्राचीन महादेव पिंडीची महाशिवरात्र आणि श्रावण महिन्याच्या अखेरच्या सोमवारी भक्तिभावाने महापूजा पार पडली. शेकडो भाविकांच्या उपस्थितीत हा धार्मिक सोहळा उत्साहात आणि श्रद्धेने साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यंदाही पहाटेपासूनच भाविकांची पिंडीवर दर्शनासाठी मोठी गर्दी पाहायला मिळाली. शुद्ध जल व दूध अभिषेक, बेलपत्र अर्पण, फुलांची सजावट, नैवेद्य आणि आरतीसह संपूर्ण विधी पार पडली. भक्तांनी हर हर महादेवाच्या जयघोषात परिसर भक्तिमय करून टाकला. पूजेनंतर सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यात गावातील महिला, युवक, वृद्ध व लहानग्यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. गेठीपाड्यातील ही शिवपिंड ग्रामस्थांसाठी अत्यंत श्रद्धास्थान मानले जाते. दरवर्षी श्रावण आणि महाशिवरात्रीला येथे मोठ्या प्रमाणात भक्तगण एकत्र येतात. या धार्मिक उत्सवामुळे परिसरात आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले होते. स्थानिक लोकांच्या सहकार्याने कार्यक्रम यशस्वीपणे पार पडल्याबद्दल आयोजकांकडून समाधान व्यक्त करण्यात आले. रिपोर्टर संदीप थोरात. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया नाईनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, आज आपण चळणी सुकटांबा या क्षेत्रात आलेलो आहेत आणि इथं अ, जी पिंड आहे या पिंडीची दर्शन घेण्यासाठी, पूजा करण्यासाठी इथं अ, बरेच अ, भाविक आलेले आहेत आणि हे अ, वेगवेगळ्या गा- गावातून, राज्यातून आहेत. दादरा नगर हवेली, गुजरात, महाराष्ट्र, प्रत्येक गावातून इथं आणि हा शेवटचा सोमवार म्हणून इथं हा साजरा करण्यात आला. आपल्याला ग्रामस्थांनी जसं सांगितलं की दरवर्षी अ, भाविक वाढत आहेत आणि जर आम्हाला अ, सहकार्य केलं, ट्रस्टनी सपोर्ट केला आणि भाविकांनी जर आम्हाला थोडंसं आर्थिक मदत केली तर हा मोठा मंदिरही बनेल आणि इथले जे ग्रामस्थ आहेत, जे डंग अ, डोंगर खोऱ्यातून ह्यांना उत्पन्न आणि उदरनिर्वाहासाठी एक या मंदिराजवळ काही ना काहीतरी रोजगारीची संधी भेटेल म्हणून अ, आपण इथं आलेलो आहेत आणि आपले बाबा आहेत आणि आपण बाबांशी अ, बोलून घेऊया. अ, बाबा, तुम्हाला कसं वाटतं हे अ, अ, भक- भक्ती वगैरे करून आणि आज ग्रामस्थांची गर्दी पण अ, भरपूर आहे, तुम्हाला कसं वाटलं?
बरं वाटतं. आमच्या गावाची विकास होईल थोडासा. अ, याच्या पुढे पोरा लहान लहान आहे, त्यांना वळण लागेल, दारू पिण्याची नष्ट होईल. असा म्हणजे एक अ, वेगळ्या पद्धतीने लाईन लागेल, अ, पूजेची लाईन लागेल. बाहेरून लोक येतात, ते लोक मदत देतात. कोणी पण ये- येऊ शकतो, ठाण्याहून, पुण्याहून, दादरा नगर हवेलीहून, गुजरातमधून येतात इथे देवाचं स्थान आहे. पिढून पिढी बाप दादा किती गेले असतील किती ते आम्हाला सर आठवत नाही, काय माहीत नाही सर. पण तिकडे होती ती इकडे आणून ठेवली गावकऱ्यांनी. हे पुजारी लोक आहेत, पाटील लोक आहेत, पुजारी लोक आहेत, त्याची सेवा करतात. आता पहिले ते दोनच वेळा करत होते, पण आता म्हणजे भाविक येतात तर दर सोमवारी करतात. कोणी म्हणजे असा पण येऊन कधी पण येऊन करतो असं. पण.
तर आपल्याला इथं बाबांनी सांगितलं बरोबर, हा भाग्य प्रत्येकाला भेटत नाही, प्रत्येक गावात भेटत नाही, पण या चळणी गावात अ, दुर्दैवाने भेटलेला आहे. आणि जे बाबांनी सांगितलं की आता जी नवीन पिढी आहे ही कुठं ना कुठं व्यसनाकडे चा- अ, व्यसनाकडे वाटचाल झालेली आहे, तर ती कुठेतरी थांबली पाहिजे आणि ही- या अ, पिढीने कुठेतरी देवाकडे येऊन आणि श्रद्धेत पूजा वगैरे करून ती पिंड आपल्या चळणी आणि सुकट आंबा या ग्रामपंचायतच्या हद्दीत अ, भेटलेल्या आहे आणि तिथं अ, दिवसेंदिवस कुठेतरी भाविक वाढत आहेत आणि या भाविकांमुळं आपण या ग्रामस्थ यांच्याशी जाणून घेऊया की आपण भविष्यात काय करणार आहेत, कशा प्रकारे हा मोठा साजरा करणार आहेत, की तुम्ही एवढाच अ, कार्यक्रम ठेवणार आहेत, कसं काय?
आता तर आमची पहिल पहिले पहि प्रथम म्हणजे कसं आहे, पहिली जुनी रूढी परंपरा होती, त्यानुसार ती आता सध्या चालतच आहे. पण त्याच्यामध्ये आता आम्ही बदल केला आहे. पहिले भाविक फक्त दोन वेळा वर्षातून दोन वेळा किंवा अशी पूजा करायची. आता आम्ही प्रत्येक सोमवार किंवा जसं ज्यांना जमतंय तसं पूजेसाठी येतात आणि पूजा चालूच असते. आणि जे आमचं अ, हे मंदिराची अवस्था अशी आहे, मंदिर सध्या आम्ही काय आमचं मंदिर होतं मागचं मंदिर आम्ही लाकडाचं बांधलेलं, पण ते एक महापूर आला, त्या पुरामध्ये त्याचं छप्पर आणि ते सगळं वाहून गेलं. आणि ते त्या जुन्या होत्या पि- पिंडीजवळ सर्व ते साहित्य त्यांचं संग हे नागोबाचं होतं, म्हणजे जे वेगळं असतं नागमणी काय ते ते पण त्याच्या पुरामध्ये वाहून गेलं. तरी आम्ही ते पुन्हा त्याची व्यवस्था चांगली केली आणि पुन्हा आम्ही त्याची अ, बांधायला घेणार आहोत मंदिर. त्याच्यामध्ये आम्ही फार बदल करणार. ग्रामस्थकडून जो गावदेव आम्ही करतो त्यामध्ये जे आम्ही फाळणी काढतो, फाळणी एका घरामागे आम्ही शंभर किंवा दीडशे काढायचे, तर आम्ही त्याच्यामध्ये वाढ करणार आहेत दोनशे अशी वाढ करून ते मंदिराची आम्ही त्याच्यामध्ये वाढ करून आम्ही पुन्हा मंदिर उभारणार आहोत.
अ, सुरेश बरोबर आपण जाणून घेऊया, भविष्यात जिथं जिथं असे अ, अ, मंदिरं काय होतात तिथं मोठी यात्रा वगैरे भरवली जाणार, मग तुम्ही भविष्यात असं नागरिकांनी काय विचार वगैरे केलेला आहे का?
अ, सर खरंच अ, सांगता तसं आम्ही विचार घेत अ, केलेला आहे की कसं पहिल्या म, जुन्यामध्ये आपण जसा गावदेव आणि हे करतात त्याच्या पद्धतीने आपण करतच होतो त्याची दोन वेळाच्या पूजा. पण त्याच्यानंतर सर श्रद्धालू जे वाढत गेले, श्रद्धालू वाढत गेले, त्याच्यानंतर आम्ही विचार केला की आपण इथे काहीतरी आपण मोठा कार्यक्रम केला पाहिजे. अ, मग आम्ही विचार केला सगळे श्रद्धालू मिळून आणि अ, जे शिवभक्त आहेत त्यांनी मिळून आम्ही विचार केला की आपण काही ना काहीतरी थोडंसं मोठं का कार्यक्रम करू. मग आम्हाला कसं चला आपल्याला तेवढंसं जमलं, मग आम्हाला काही अ, माणसं भेटले का आम्ही करा, आम्ही तुम्हाला सपोर्टसाठी तयारच आहोत. मग आम्ही विचार केला. त्याच्यानंतर आम्ही गेल्या वर्षी आम्ही अ, महाशिवरात्र केली. त्याच्यानंतर पहिला टप्पा होता, त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यात आता आम्ही हा अ, श्राव श्रावण सोमवार शेवटचा हा आम्ही करण्याचं नियोजन केलं की आपल्याला होईल का नाही होईल, पण कसं बरेचसे आपल्याला श्रद्धालू भेटले आणि यांनी बरीचशी मदत दिली. त्याच्यातून आम्ही फार मोठासा आता कार्यक्रम होत आहे. आणि येत्या काळात आमचा असा विचार आहे की आम्ही चांगलं मोठं मंदिर उभा करून आणि इथं आमचं अ, मोठ मोठ्यात मोठा महाशिवयात्रा किंवा हा श्रावण सोमवाराचा लास्टचा अ, जो शिवभक्तांचा आहे, आम्ही असं मोठेच मोठे कार्यक्रम करू असे आमची अ, पुढची वाटचाल आहे. आणि याच्यासाठी आम्हाला मोठमोठे ट्रस्टी किंवा मोठमोठे अ, अ, हे आहेत, त्यांनी मदत भेटेलच अशी आ- आमची आशंका आहेत. आता सध्या भरपूर लांब लांबून ज्याला ज्याला जशी जशी माहिती पडते, अ, सेलवास म्हणा, दादरा नगर, अ, वापी म्हणा किंवा आपण उदव्यामधून म्हणा, काही व्यापारी म्हणा किंवा जे जे अ, आहेत, काही आमच्या छोट्याशा गाडी रिक्षा चालक बनणार आहेत, छोट्या गाडी चालवणारे आहेत, व्यावसायिक आहेत, यांनी सुद्धा छोटी छोटी मदत दिलेली आहे. कोणी पाण्याची मदत दिली, कोणा डेकोरेशनची दिली, अशी आम्हाला छोटी छोटी मदत भेटते. त्याच्यातून आम्ही मोठेसे कार्यरत चालूच आहे आमचं. आणि जर आमच्या इकडं तसं इन्व्हेस्टमेंट झालं तर आम्ही तसं फार मोठा कार्यक्रम राबवण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे सर.
तर इथं भाविकांनी सांगितलेलं आहे की खूप मोठी अशी अ, ह्यांना अजून भांडवलची गरज आहे आणि जर आम्हाला जसे जसे अ, भक्तगण मिळतील, जस जस जसं जसं आपल्याला आम्हाला मदत करतील, तर अ, आमच्या न्यूज इंडिया नाईन मधून मी आपला या अ, चळणी सुकटआंबा या ट्रस्टचा मी नंबर टाकेन आणि या नंबरवर ज्याला ज्याला इथं मदत करायची असेल त्यांनी त्यांना कॉन्टॅक्ट करा. अ, चळणी सुकटआंबा ग- ग्रामपंचायतचे मॅडम, सरपंच मॅडम आहेत. आता ह्यांच्याशी आपण जाणून घेऊया की अ, इथं जे भाविक येतात ते कुठून कुठून येतात आणि अ, कधी कसे येतात ते आपण त्यांच्याशी जाणून. मॅडम, आपल्याला कसं वाटतं आता इथं अ, भाविक वाढतायत, आपल्या गावाची शोभा वाढतायत, तुम्ही याच्यावर काय सांगाल?
नमस्कार, मी अ, चळणी ग्रामपंचायतची सरपंच सरिता सुरेश भोये. अ, आमची ग्रुप ग्रामपंचायत आहे. पहिलं इथं म्हणजे पिंड होती, पहिलं सोमवारीच पूजा करायचे. आता जसे जसे भक्त वाढत गेले तसे तसे बाहेरचे बाहेर गावून माणसं पण येऊन आणि इथं पूजा करण्यासाठी येतात. तसंच आता अ, पहिल्यापेक्षा आम्ही आता सग सर्व गावकरी एकत्र येऊन सर्व गावकरी एकत्र येऊन आणि आम्ही अ, एकत्र खर्च करण्याचा हे करतो आणि बाहेरून देणगी देतात, त्याचा त्याचा पण खूप उपयोग होतो. तसंच पहिल्यापेक्षा आता खूपच अ, गावकऱ्यांनी त्याच्यात सहभाग घेतला. तसंच अ, पहिलं महाशिवयात्रेच्या वेळेस अ, लोक म्हणजे लोकसंख्या कमी कमी व्हायची. आता जसे जसे हे वाढत गेले तसे तसे अ, जास्तीत जास्त अ, भक्त वाढत गेले.
आणि अ, दादा, आज जे आपला इथं कार्यक्रम झाला, अ, हा कधीपासून आपण हा साजरा करत आहे आणि कधीपासून पूजा करत आहे?
हा,
आधी अगोदर आपलं नाव आणि गावाचे नाव तुम्ही सांगा.
हे गावाचे नाव आहे चळणी गेठीपाडा. आणि पूजा तर परंपरा म्हणजे फार झाला, किती पिढ्या गेल्या. आमचे आजोबा वडील गेले, आजोबा गेले, पिजोबा गेले, त्याचे पूर्वी पण चालूच होत्या, पण अलग सिस्टीम याच्या. आणि आता सोड सुधारिक आल्या म्हणून आता पडदा चांगल्या करायला लागले.
ती पहिली पूजा कोण करत होता आपला?
हे आमचंच बेसकर कुटुंबदार.
आता कोण करतं?
आता सर्व करतात. ज्याला माहिती पडली ते येऊन येऊन पाया तरी पडून जातात, नारळ फोडून जातात, अगरबत्ती पेटवतात, फुलं ठेवतात.
मग वर्षातून एकदा करता की कसा?
वर्षातून दोन वेळा करतात पहिले वडील.
त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर आस्ते आस्ते अं, माहिती पडून गेली मग ते पूजा हा महाशिवरात्रीला कर, करतात.